कर्क राशीचा पती आणि धनु राशीची पत्नी. कर्क राशीचा धनु राशीबरोबर षडाष्टक योग होतो, पण दोन्ही राशींच्या स्वामीग्रहांची म्हणजे चंद्र आणि गुरु यांची परम मैत्री असल्याने दोघांची मने जुळतात. कर्क राशीचा पती नाजूक शरीर प्रकृतीचा, तर धनु राशीची पत्नी चांगल्या ताकदीची, धष्टपुष्ट प्रकृतीची, जोम असलेली अशी असते. धनु राशीची पत्नी कुटुंबप्रिय असते. तिचा जीव मुलाबाळात, कुटुंबात अडकलेला असतो. कर्क राशीचा पती कुटुंबियांवर, बहीण भावावर, लहान मुलांवर मनापासून प्रेम करत असतो. पण धनुराशीची पत्नी शिस्तप्रिय असते. ती माझ्या शिस्तीत राहा, मग मी तुमचे लाड करते अशा पद्धतीने प्रेम करत असते. आधी तुम्ही मला आदर द्या, मला प्रेम द्या, मग मी तुमचं सगळं करते असं तिचं म्हणणं असतं. धनुराशीच्या स्त्रिया बुद्धिमान तर असतातच, शिवाय त्यांच्यात काम करण्याचा झपाटा असतो. प्रचंड ताकदीने या स्त्रिया काम करत असतात. कुठल्याही बाबतीतला प्रामाणिकपणा, सचोटी ही धनु आणि कर्क राशीच्या व्यक्तींमधली सामायिक बाब आहे. धनुरास ही बरीच रागीट आणि धरसोड वृत्तीची असते, पण धनुराशीची पत्नी संसाराला योग्य अशी शिस्त, खर्चाचे नियोजन, मुलांचे संगोपन, कुटुंबात सलोखा निर्माण करणे, रीतभात, कुळाचार योग्यरित्या सांभाळणे अशी सुगृहिणीची कर्तव्ये चोख पार पाडते. म्हणूनच कर्क राशीचा पती तिच्या या स्वभावातील उणीवा खपवून घेतो. एखाद्याची मनापासून सेवा करणे, दुखलं खुपलं पाहणे, औषध पाणी विचारपूस करणे दोघंही मनापासून करतात. अमुक एक व्यक्ती मला आवडत नाही, तिचे माझे सूर जुळत नाही, मग ती व्यक्ती मला माझ्या आयुष्यातच नको, मी एकटाच बरा आहे, असा विचार दोघंही कधी करत नाहीत. कर्क राशीचा पती ज्याप्रमाणे माणसे तोडत नाही, त्याप्रमाणे धनु राशीची पत्नीसुद्धा आपपरभाव ठेवत नाही. ती देखील मनापासून सगळ्यांचं करते. काही वेळा कर्क राशीची पती ठाम निर्णय घेऊ शकत नाही, त्यावेळी धनु राशीची पत्नी त्याच्या साहाय्याला धावून येते. निर्णय घेण्यास मदत करते, पाठिंबा देते, प्रोत्साहित करून योग्य दिशेने वाटचाल व्हावी म्हणून कठोरातला कठोर निर्णय घेते. म्हणून सौम्य अशा कर्क राशीला धनु राशीची पत्नी योग्य जोडीदार आहे. मुलांचे संगोपन दोघंही आनंदाने करतात, कारण धनु राशीला देखील लहान मुले आवडतात. आपल्याला एकपेक्षा जास्त मुले असावीत अशी धनुराशींच्या स्त्रियांची इच्छा असते.
मुलांसाठी जागरणे करताना, आजारपण काढताना दोघंही कंटाळत नाहीत. आपल्या मुलांचं व्यवस्थित व्हायला पाहिजे या भावनेनं दोघंही भारावलेले असतात. कर्क आणि धनु राशीचे पती पत्नी कितीही आपसात बेबनाव असला तरी मुलांसमोर दाखवून देत नाहीत. त्यांच्या मुलांसाठी कायम ते प्रेमळ माता पिता असतात. पिता म्हणून कर्क राशीचा पती वात्सल्याची पखरण करतो, तर धनुराशीची पत्नी माता म्हणून वात्सल्यासोबत संस्कार, मूल्ये, तत्वे, आध्यात्मिकता या गोष्टीसुद्धा मुलांमध्ये रुजवता आल्या पाहिजेत असा आग्रह धरते. आपलं मूल एक जबाबदार माणूस, संवेदनशील व्यक्ती म्हणून पुढे आलं पाहिजे अशी दोघांचीही मनोभावना असते.